नाही कुठं देऊ राहिले त्या कोंबड्या अंडे आता. हे इथं कुठं पाणी असते देत असते तो. जरा जरा आता मला बघावं लागते ना अजून कुठं आहेत कोंबड्याचं. एक अवघडच झालंय आता, कुठं अंडे शोधित बसू आम्ही. हा बर बर गौरी चल बर, तू आवर बर, तुला बांधितो आता मी. अंडे कुठे आहे अजूक? चला नंतर परत चक्कर मारतो, आधी गौरीला बांधतो. तिचं दाव त्या लिंबालाच बांधलेलं आहे बरं का, काल तसंच आणलं होतं तिला. आता आहे ना परत तिथंच बांधायचंय. इकडे चल गौरी, चल इकडून चल, इकडे इकडून चल, इकडे इकडून चल, इकडून नको बाबा आता, हळू हळू. ओके चला भुगीला बांधितो आता. हा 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 आता आहे ना सडक बांधायला कुठंच राहील नाही तिला खायला, तिथंच बांधितो आणि या पेंढ्या टाकतो थोडे. बघा काल इथं सोडलं होतं तिला बांधून. धर का इकडे खाऊन दे, खाऊन दे वरी दोरी सोडतो आता मी. कसं गुंडळलंय बघा तिने. चला आता टाकलं गौरीला, खाऊ द्या तिला. दुपारी मग परत बाबा सोडते, मी तेव्हा बोला असं ना. बघा त्या दिवशी सगळं साफसफाई झाली, किती मस्त झाड झालंय आता हे सगळं मोकळं. हे इथं का तीन दिसल्या होत्या भाऊ, 2-3 त्या दिवशी लगेच पण होतं मोकार. तर आता पाणी बिणी दिलेलं आहे बरं का, विषय नाही द्यायचा. फुलंच याय नाही बघा, जळाले वाणी झालेत, काय माहिती आता. ओली आहे का माती पण ओली आहे, कालच पाणी टाकलं होतं. आणि आपले गहू उगलेत आता बरेच. हे इथं एक होतं ते दिलं सकाळी कोंबड्याला टाकून, म्हणलं जाऊन दे हेच वापरा आपलं. मुळ्या बाग कशा गेल्यात खालून, तो पॅक धरलं एकदम. तिथं कोंबडी काय भारी बसली अंड्यावर, वा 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 वा, एकदम सरळ. खुडूक झाली काय काय माहिती, बरं होईल खुडूक झालेली असली तर. आता आज उद्या ते पिल्लं निघते ना, 2 दिवस हिच्या खाली अंडे ठेवीन आणि डायरेक्ट पिल्लं देईन काढून. तिला वाटलं आपलीच पिल्लं आहे, ती लगेच घेईल. खुडूक पाहिजे फक्त ती आता. चला इथे कोंबडी बसली, हिचा काय विषय बघू, अंडे दिलं काय नाही, हिने नाही दिलं अजून. ते तिच्या खाली अंडे आहे, हे बघा इथं अंडे आहे, बघू काय करते. चल चल चल.
खालून गरम असली ना खुडूक आहे समजायची. आरडू राहिली बाबा. बर हा शांत होय. येत आहे आ ते वरतीच देतात. गरम नाही गारे मारण्याचे देतो सोडून, चला जाऊन द्या. हा कशी आरडली रे बाबा, कान ढाळ्या बसलेत. हो कोंबडा ऐकलं होतं ना, अंड तिथे ठेवलंय. ती कोंबडी खुडूक झाली का बघायला, तेव्हा ते आपल्या हात ओढू राहिली अंड, म्हणजे खुडूक झालेली ती. पण लय आरडत होती भाऊ. हीच होती का दुसरी होती ते कळा ना मला. मी लपून बस होतो मग बघतो. खुडूकच आहे. ओके आपलं काम झालं, खुडूक आहे. ओके बसली. ओके काम झालं आपलं, काय टेन्शन नाही आता. पिल्लाचं मला लई चिंता पडली होती, पिल्लाचं काय करू काय करू, लईच येड्यावानी होत होतं. आता कोंबडी सांभाळी, काय टेन्शन नाही. आजी ती अंड्याला आहे ना अशा अशा आपल्या आपल्या खाली घालते.
मग एक दोन दिवस बघू.
मग ती जर खोडूक असली त्याच्या खाली 2-3 हे ठेवू, म्हणजे 2-3 अंडे, आणि हे पिल्लं निघले की लगेच तिच्या खाली देऊ टाकून.
तिला 3 हप्ते लागतील, तिला आता नाही.
नाही नाही, तिच्या खाली अंडे ठेवायचे आता, पण पिल्लं निघले ना ते अंडे काढून घ्यायचे आणि हळूच पिल्लं ते सोडून. तिला वाटून आपलेच पिल्लं आहे असं काहीतरी करू लागत नाही तर ते लय सांभाळावं लागते, डोक्याला ताणच होईल.
हा मग.
चला आता बघू. आता बाबा म्हणून राहिलेत, तो जो दरवाजा आहे ना ते ठेवलेला ते इथं बसवायचा, बसून टाकू. हे स्टँड आणलंय, स्टँडला ठेवतो. आता बाबा गेले तिकडे लाकूड शोधायला. लाकूड शोधायचं एक कोणतं तरी भारी आहे का लाकूड? हा खिळे लय त्याला. वा वा वा, मे हुड ऑन.
हेच बसू आपण.
हे का? बर बर. ही कोंबडी कोंडून ठेवली होती, तिने तर अंड दिलं. आयला भो, ते बी का भारी अंड दिलं एकदम मधोमध. <laughs> तर राहून द्या. कोणती काय प्लॅन सगळा फिसकाटला परत, सगळा प्लॅन फिसकाटला परत.
जागा धरतीच नाही ना ते कोंबड्यात, जागा धरी ना का मग काय माहिती. चला आता मशीन मध्येच आहे, दुसरं काय नाही टेन्शन. चला ते दरवाजे घेऊ बसून, बाकीच जाऊ दे जरा ना. बरं चला.
मी आणतो ना आता ते साहित्य.
तर या साहित्य घेऊन. चला झालाय दरवाजा बसून. ही जाळी काढून राहिलो फक्त आता. हे वरती असं लावलं सपोर्टला आणि अजून ठोकायचं आहे फक्त, बस झालं मग. ओके मध्ये सगळा एकदम भारी. आत्ताच ते दरवाजे बसून आलोय. आता मरणाची भूक लागली, आता भाजी बनवतोय. आजीने भाजी केलेली आहे बरं भोपळ्याची, पण मला काही आवडत नाही. आणि सकाळी बोंबलाची चटणी केली होती आजीने, पण ती एवढीच राहिली आहे. त्याच्यामुळे आता मी बोंबील करतोय, ते बी सोपे आणि गावठी पद्धतीत. तर चला बनवतो. तुम्हाला जर बोंबील आवडत असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता बनवू. बोंबील आधी कापून घेतलेत बरं का मी सगळे असे, अजून 2-3 राहिलेत ते घेतो कापून. आणि ही भाजी आहे ना मला मम्मीच्या पप्पांनी शिकवलेली आहे. आता काय करायचं माहिती आहे का, पहिली प्लेट घ्यायची, एकदम थोडं बेसन पीठ, थोडे जिरे, थोडी मोहरी. आता हे टेस्टर आवडतं मला थोडं, त्याच्यामुळे मी टेस्टर टाकले. टेस्टर म्हणजे अजिनोमोटो, गावाकडे टेस्टर म्हणतात. मी किराणा दुकानात गेलो आणि त्यांना म्हणलं अजिनोमोटो द्या, ते म्हणतात काय, म्हणलं ते अजिनोमोटो नसतं ते असं बारीक बारीक टेस्ट यायला, ते म्हणते टेस्टर होय. म्हणलं बरं झालं आता. <laughs> मग थोडं आहे ना थोडंसं लाल तिखट घेतो, कारण की मसाले बी बाकीचे टाकायचे आहेत आपल्याला. आणि हळद मेन गोष्ट आहे, पोट साफ करते हळद, त्यासाठी हळद. ते एवढं घेतलं आहे. आता याच्यात आहे ना मीठ टाकायचं आणि आता जे मसाले दिसतील ते टाकीत असतो मी, माझी सवय ती. आता हे कोणता आहे काय माहिती, छोले मसाला आहे, द्या छोले मसाला टाकून. आणि ही भाजी आहे ना लगेच करून लगेच खायची, गरम तरच ती बाहेर लागते. तुम्ही म्हणता आणि हे काय सांगितलं मला, <laughs> असा विषय येतो. गरम गरम आणि बाजरीची भाकर जर असली तर नादच नाही करायचा. आता तेल टाकलंय बरं का, बोंबील देतो टाकून, याच्यात त्यांना मसाले देतो टाकून, काय थोडं पाणी, थोडं जळलच भाऊ मसाले, सगळा राडाच झाला, गॅसच फुल होता, मसाले जळले. काय नाही, एका हाताने कॅमेरा धरलाय तर चिमटा धरताय, नीट हलवता येणार. मी आता हलवून घेतो आणि थोडं पाणी टाकतो, बस होईन ते आता. ओके ओके, झाली भाजी. एवढी सोपी भाजी आणि लय भारी लागते बाजरी भाकर सोबत. आता चपाती सोबत बघतो कशी लागते. चला आता जेवण करून घेतो मी. <coughs> कास का उठला बाबा, <coughs> हा बाबू. <coughs> चला घेतो जेवण करून. एकदम भारी उकळी आलेली आहे. हे थोडं इग्नोर करा, इकडचं जळलं इथे. या बाबा खायला.
हा, चालू द्या.
हा <laughs> बाबाला बोंबील नाही आवडत.
घ्या घ्या. हो ना. ते मी सकाळी खाल्लं.
काय हे भोपळा इथे बघा,
हा.
घ्या खाऊन. मला एक पाण्याची बाटली द्या ना. फ्रीज नाही, हाय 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 तिकडं आहे. चला आता कॉम्प्युटर पुढं बसून आपली व्हिडिओ बघता बघता आणायच दणका.